नमस्कार मी कल्पना डोकणे पाटील ऑर्केस्ट्रा मेलडी तुमची संचालिका ऑर्गनायझर सिंगर मी येत आहे माझ्या पस्तीस कलाकारांसोबत तुमच्या पाथर्डी शहरामध्ये आणि याच या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आपल्या पाथर्डी शहराचं भूषण आपल्या सर्वांचे आवडते आपले ॲडव्होकेट प्रताप काम ढाकणे साहेब आणि मित्रमंडळ आणि या कार्यक्रमामध्ये तुम्हाला देशभक्ती गीते डान्स मिमिक्री आणि विविध प्रकारची हिंदी मराठी घेते या सगळ्यांचा आनंद घेता येणार आहेच शिवाय राजू दारूवाला या श्रीरामपूर इथून याचं आयोजन झालेलं आहे त्यांचा फटाक्याची आतिषबाजी म्हणजेच फायर शो हा कार्यक्रम सुद्धा तुम्हाला बघता येणार आहे फायर शो ज्याचं आयोजन पातर्डी शहरामध्ये पहिल्यांदाच होत आहे त्यामुळे धमाल मजा येणार आहे आणि या कार्यक्रमाचं स्थळ आहे भाजी बाजार तर वीर सावरकर मैदान पाथर्डी संध्याकाळी आठ वाजता चौदा ऑगस्ट संध्याकाळी आठ वाजता आम्ही येतोय तुम्हाला पण यायचंय येणार ना थँक्यू